सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
वंदे मातरम, जय श्रीराम.
Dhule शहरातील बाळापूर उपनगर येथे अवैध कबर तोडण्यात यावी अशी मागणी करीत ग्रामस्थांतर्फे Dhule महानगरपालिकेत 15 ऑक्टोबर रोजी निदर्शने करण्यात आली. तसेच मनपा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटलंय की Dhule शहरातील बाळापूर उपनगर येथील विश्वकर्मा मंदिराजवळील श्रीमती रासत पिरण पिंजारी यांच्या राहत्या घरात महापालिकेची परवानगी न घेता अवैधरित्या कबर बांधण्यात आली आहे. या जागेवर यापूर्वी अशी कुठलीही नोंद नव्हती. बाळापूर गावात 95% हिंदू वस्ती असून तिथे बाहेरून आलेले मुस्लिम परिवार त्यांच्या जागेवर नमाज पठण करू शकतात. त्यांना गावात मस्जिद व दफनभूमी असताना नव्याने कबरीचे उद्दातीकरण सुरू केलंय. हा विषय 15 ते 20 हजार हिंदू धर्मांच्या लोकांचा गांभीर्याचा विषय असून दोन समाजात तेढ निर्माण करणार आहे. त्यामुळे सदर कबर तात्काळ काढण्यात यावी आणि रासद पिरण पिंजारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनासोबत कबर आणि संबंधित जागेचे फोटो जोडण्यात आले. या आंदोलनात माजी महापौर प्रदीप करपे, प्रतीक करपे, उमेश वाघ, राहुल वाघ, श्याम तारगे, दगडू मराठे, प्रवीण पाटील, दत्तू पाटील, अंकुश बडगुजर, दिनेश पाटील, देविदास मिस्त्री आदी ग्रामस्थ, महिला देखील सहभागी झाल्या होत्या.
पासून बाळापूर गावामध्ये कधीच इतिहासात लिहिलेलं नव्हता हा दर्गा. ही खाजगी जागा आहे, तिथं काहीच नव्हतं. आमचं जन्मभूमी तिथली आहे, मी त्या गावातला व्यक्ती आहे आणि तिथं हा अधिकृत काहीच नसताना त्यांनी ते थडगं बांधलं आणि तिथं ते एक आपलं चादर चढून सांगताय की इथं आम्हाला दर्गा करायचा आहे, इथं आम्हाला मस्जिद करायची आहे, आजूबाजूची जागा आम्ही ॲक्वायर करू. तुमची जिथं जुनी जागा आहे तिथं तुमचं ते करा ना. नवीन नवीन पुरा गावात तुम्ही प्रत्येक ठिकाणी जर कधी असे असे ठिकठिकाणी थडगे बांधून देशाल तर गावकरी काय करणार? मी गावात राहतो, रात्रंदिवस माय मावल्या माझ्याकडे येतात, भाऊ आम्हाला भीतीचं वातावरण होऊन गेलेलं आहे, हा दर्गा तुटला गेला पाहिजे. हा, आणि जर हे नाही तुटलं तर पुढं पुढं काय होईल बुवा? आता आम्हाला आजूबाजूच्या घरच्यांना झोप लागत नाही तेवढा करता. ते म्हणतात की खूप खूप आता जर कधी हे प्रशासनाला सांगितलं गेलं तरी ते डोललं जात नाही आहे. आणि जर ती खाजगी जागेमध्ये ते जर दर्गा बांधत असतील तर मी माझ्या खाजगी जागेमध्ये मी शिवाजी महाराजांचा पुतळा का नाही उभा करण्यात यावा? जर कधी यांना सांगतोय की तुम्ही आता याच्यात काहीतरी करा, काहीतरी करा, हे काही नियोजन करा, ते खाजगी जागा आहे, मग मी माझ्या खाजगी जागेमध्ये मी शिवाजी पुतळा उभा करतो ना. हा, तेव्हा कोणी जर आलं तर मग मी ते एक तर मी माझा शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करेल आणि ते नाही झालं तर तुम्ही हा दर्गा तोडायला मी कारणीभूत राहील आणि तिथं जे होईल जसं होईल त्याला मी जबाबदार.
गाव व तेथील नागरिक मोठ्या संख्येने आज महानगरपालिकेच्या दालनात इथे उपस्थित झाले आहेत. आज या कारणास्तव असं आहे की बाळापूर गावात अनधिकृत ज्या पद्धतीने लँड जिहादचा प्रकार होत आहे आणि ज्या पद्धतीने कबर इथे बांधण्यात येत आहे, महापालिकेला ग्रामस्थांच्या वतीने व तिथल्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने अनेकदा स्मरणपत्र देण्यात आल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीने कारवाई व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होत नसून आज एकजुटीने गाव सर्व सामाजिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील कार्यकर्ते इथे जमा होऊन आज आयुक्तांना निवेदन देण्यात येत आहे. या पद्धतीने जर बाळापूर गावातलं अनधिकृत लँड जिहाद जर इथून हटवण्यात नाही आलं तर याच्यापुढे ज्या गोष्टी घडतील त्या गोष्टीला संपूर्णपणे हे प्रशासन जबाबदार राहणार आहेत आणि त्याला नंतर कोणीही कायदा कोणी हातात घेतलात, कार्यकर्त्यांनी, गावातल्या कार्यकर्त्यांनी हातात घेतला तर याचे सर्वस्व जबाबदार हे प्रशासन राहणार आहेत. आम्ही ह्या निवेदनामार्फत हेच सांगण्यात येत आहे की ही लवकरात लवकर 100% गाव हे पूर्णपणे हिंदू समाजाचं असून सुद्धा इथे अनधिकृत काही ज्या मतभेद होणाऱ्या गोष्टी घडत आहे याला रोख लावण्यात यावे ही आमची विनंती या शासनाला करण्यात येत आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.